पालेबारसा येथे घरात शिरून बिबट्याचा हल्ला, तिघेजण जखमी. शेतात चिखलणी करून घरी जेवणासाठी आलेल्या मजुरांवर बिबट्याने प्राणघातक हल्ला चढवला. या खळबळजनक घटनेने पालेबारसा गाव हादरून गेलेलं आहे. या चित्तथरारक घटनेत तिघेजण गंभीर जखमी झाले आहे. ही घटना शनिवारी दिनांक 27 जुलैला दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. यांना पुढील उपचारासाठी गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. तालुक्यातील पालेबारसा गावात भरदिवसा ढवळ्या घरात घुसून बिबट्याने घरातील इसमावर हल्ला केला. त्याने आरडाओरड केल्याने वडील गोठ्यात बैल बांधित असताना धाव घेतली. नंतर वडिलांवर हल्ला चढवला. शेजारच्या घरच्यांनी काठी घेऊन येताच त्यावरही हल्ला करीत तिघांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली. जखमींची नावे नेताजी गणपत कावळे, लेश कावळे, माधव डोनू मेश्राम आणि विजय दादाजी ठाकरे अशी आहेत. 2 दिवस आधी गोठ्यातील जनावरांना ठार केल्याची घटना घडली होती. त्यामुळे वनविभागाने ट्रॅप कॅमेरे व पिंजरे लावले होते. परंतु या पिंजऱ्यात बिबट्या आला नाही. पिंजऱ्याला हुलकावणी देत दिवसाढवळ्या बिबट्याने घरात घुसून हमला केल्याने गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाची चमू दाखल झाली असल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.